भवानीपेठ विद्यार्थी संघटना सोलापूर यांच्या वतीनं विद्येचा गौरव, गुणवंतांचा सन्मान या विशेष उपक्रमांतर्गत दहावी व बारावीमध्ये यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सन्मान सोहळा शाकंभरी देवी मंदिर, घोंगडे वस्ती, भाजी मार्केट, भवानीपेठ येथे सायंकाळी पाच वाजता उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या नाविन्यपूर्ण सन्मानासोबतच प्रेरणादायी मार्गदर्शनही देण्यात आले. प्रसिद्ध शैक्षणिक तज्ज्ञ श्री रोहन कुर्री सर यांनी परीक्षेपासून करिअर निवडीपर्यंत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर साध्या व प्रभावी भाषेत मार्गदर्शन केले. तर सोहन एमजल सर, पुणे यांनी आत्मभान, आत्मनियंत्रण आणि आत्मविश्वास या त्रिसूत्रीवर प्रभावी संवाद साधला. कार्यक्रमामध्ये समाजातील अनेक दात्यांनी पुढाकार घेत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. कॉलेज बॅग, वह्या, स्टेशनरी साहित्य यांचं वाटप करण्यात आलं. प्रमुख देणगीदारांमध्ये श्री श्रीधर वडनाल, श्री बालाजी व अविनाश शंकू, श्री शंकर जिल्हा, श्री नितीन बिच्चल, श्री भरत पुंजाल सर यांचा मोलाचा सहभाग होता. कार्यक्रमासाठी जय हनुमान शक्ती सेवा मंडळ यांची हॉल सुविधा मिळाली. विद्यार्थ्यांचे निकाल संकलन व व्यवस्थापनात सृष्टी ई सेवा केंद्र व कस्तुरी सायकल मार्ट यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सुरुवात संघटनेचे संस्थापक श्री श्रीनिवास कोंडी सर यांच्या प्रेरणादायी प्रस्तावनेने झाली. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्वरूपा दुस्सा, उपाध्यक्षा यांनी आत्मीयतेने केले. संघटनेचे अध्यक्ष आकाश दुधगुंडी, सचिव प्रवीण जिल्हा, संघटक विनायक मादम व टीम, महिला प्रतिनिधी सौ प्रणोती नामणी व सहकारी खजिनदार नागेंद्र बुगडे आणि विद्यार्थी प्रतिनिधी श्री लक्ष्मण झिट्ठा यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. हा उपक्रम म्हणजे केवळ सन्मान नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या जीवन प्रवासात प्रोत्साहन, आत्मविश्वास आणि सामाजिक आशीर्वाद देणारा एक सशक्त टप्पा ठरला.